नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीचा आंब्याचा जॅम. आंब्याचा जॅम करणं अगदी साधं सोपं आहे, फक्त दोन साहित्यांमध्ये करता येतो आणि चवीला तर विकतच्यापेक्षाही भारी लागतो. कधी कधी मुलं भाज्या खायला कंटाळा करतात, कधी आपणही सकाळी घाईत असतो. अशा वेळी आपण हा जॅम मुलांना पोळीला किंवा ब्रेडला लावून टिफिनमध्ये देऊ शकतो. मुलं टिफिनही आवडीने खातात. आंब्यापासून केलेल्या आपल्या चॅनलवर बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याचा जॅम करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये दीड कप आंब्याचा गर घेतलेला आहे. इथं मी हापूस आंब्याचा गर घेतलेला आहे. आंबे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून असा मी गर काढून घेतलेला आहे. आपण दीड कपच्या प्रमाणामध्ये हापूस आंब्याचा जॅम तयार करणार आहोत. इथं मी जॅम तयार करण्यासाठी हापूस आंबा घेतलेला आहे, पण तुम्ही घरात उपलब्ध असलेला दुसरा कोणताही जास्ती गर असलेला आणि त्यामध्ये धागे नसलेला आंबा घेऊन आंब्याचा जॅम तयार करू शकता. तुम्ही जॅम तयार करण्यासाठी कोणत्या रंगाचा आंबा घ्याल त्यानुसार जॅमचा रंग येईल. आता आपण यामध्ये अजिबात पाणी न घालता मिक्सरला लावून आपण याची बारीक प्युरी तयार करून घेऊया. लक्षात घ्या, मिक्सरचं भांडं पण आपण कोरडं करूनच घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात पाणी न घालता मी आंब्याचा असा रस तयार करून घेतलेला आहे. हापूस आंबा घेतल्यामुळे बघा असा छान दाटसर रस मिळतो. आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि आपण तयार करून घेतलेला आंब्याचा रस इथं मी कढईमध्ये काढून घेतलेला आहे. रस कढईत घालण्याआधी कढई पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. या लहान लहान टिप्स लक्षात ठेवल्या तर आपला आंब्याचा जॅम सहा महिने ते वर्षभर आरामात टिकतो. आधी फक्त आपण लो मीडियम फ्लेमवर आंब्याचा रस एक मिनिटभर गरम करून घेऊया आणि मग आपण यामध्ये पाऊण कप साखर घालूया. पाऊण कप साखर हे प्रमाण अगदी बरोबर होतं. याच कपने मी आंब्याचा गर पण मोजून घेतलेला होता. दीड कप आंब्याच्या रसासाठी पाऊण कप साखर असं प्रमाण घ्यायचं आहे. साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे योग्य प्रमाणात साखर असणं हे गरजेचं आहे. त्यामुळेच जॅम जास्ती दिवस टिकण्यास मदत होते. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि साखर विरघळेपर्यंत सतत असं ढवळत राहूया. आपण यामध्ये घातलेली साखर पूर्णपणे विरघळली आहे. हे मिश्रण थोडंसं पातळ झालं आहे आणि बघा या मिश्रणाला उकळी पण येऊ लागलेली आहे. कडेला लागलेलं मिश्रण काढून घ्यायचं आहे, नाहीतर मग पापुद्रा तयार होतो. तुम्ही पाहू शकता याचे आता शिंतोडे उडू लागलेत, ते आपल्या हातावर उडून चटका बसून फोड येऊ शकतो, शिवाय शेगडीही खराब होते. अशा वेळी आपण काय करायचं, पोकळ झाकण ठेवायचं, म्हणजे तयार मिश्रणाला वाफ धरणार नाही. एक एक मिनिटांनी झाकण काढून आपण मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर होईपर्यंत आपण झाकण ठेवून हे मिश्रण शिजवून घ्यायचं.
पाच ते सहा मिनिटं मी झाकण ठेवून हे मिश्रण मीडियम फ्लेमवर शिजवून घेतलं आहे. थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून तळापासून ढवळून घेतल्यामुळे बघा ते तळाला अजिबात लागलेलं नाही आहे, आधीपेक्षा दाटसर झालेलं आहे. आता आपण हे सतत असं ढवळत राहून हे आटवून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवायची अजिबात गरज नाही आहे, सतत ढवळत राहायचं म्हणजे ते तळाला लागणार नाही. मिश्रण शिजवायला घेऊन जवळपास दहा बारा मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मिश्रणाला मस्त चकाकी आलेली आहे. आता आपण यामध्ये एका लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबू रस प्रिझर्वेटिव्हचं काम करते. शिवाय आपण यामध्ये साखर घातले. आपण तयार केलेला jam गार झाल्यानंतर देखील त्यामध्ये साखरेचे पुन्हा खडे तयार होणार नाहीत लिंबू रस घातल्यामुळे. लिंबू रस यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अजून हे मिश्रण सात ते आठ मिनिटं छान शिजवून घेऊया, म्हणजे मग आपल्याला हवा तसा jam तयार होईल. लिंबू रस घातल्यानंतर मी अजून तीन चार मिनिटं तयार मिश्रण शिजवून घेतलं आणि बघा आता हळूहळू jam तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. मस्त चकाकी आले. जसा विकतचा jam मिळतो अगदी तसाच jam तयार झालेला आहे. तुम्हाला जर थोडासा सैलसर jam हवा असेल तर तुम्ही आता गॅस बंद करू शकता, पण मी अजून थोडा घट्ट करून घेणार आहे. म्हणजे जर आपण पोळीला लावून मुलांना डब्यात देणार असू तर पोळी ओली होणार नाही. बरोबर वीस मिनिटं मी jam शिजवून घेतलेला आहे. बघा मस्त चकाकी आली आहे. आता आपण jam झालाय का कसं चेक करायचं, एका प्लेटमध्ये तयार jam आपण काढून घेऊया आणि मग ही प्लेट कलती करायची. बघा jam सरकत नाही आहे किंवा अजिबात पसरत नाही आहे, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. तुम्हाला जर jam यापेक्षा थोडासा सैलसर हवा असेल तर आधी दोन तीन मिनिटं गॅस बंद केला तरीही चालेल, आधी सांगितल्याप्रमाणे. बघा हातावर असा jam घ्यायचा आणि हाताने पण चेक करून बघायचा, हाताला तो चिकट लागला पाहिजे. जसा आपण एक तारी दोन तारी पाक तयार करतो अगदी त्या पद्धतीचाच हा jam हाताला चिकट लागला पाहिजे. तयार jam इथं मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. मला थंबनेलसाठी फोटो हवा आहे म्हणून मी आधी बाउलमध्ये काढते. तुम्ही तयार केलेला jam डायरेक्ट काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. बरणी पण आधी पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. थोडा वेळ उन्हामध्ये कोरडी करून घ्यायची. जेव्हा आपण jam काढतो तेव्हा कोरडा चमचा वापरायचा, मग आपला jam अगदी सहा महिने ते वर्षभर आरामात टिकतो. अशाच पद्धतीने हा आंब्याचा jam तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.